बोला सर्व दादांनी, स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. काय झालं Seema ताई? अक्का, काय नाही झालं ताई, बोला. हेलो जी. नंदलाल भैया, स्वागत है आपका मेरे लाइव में.
महेश, हाय महेश भैया, बहुत बहुत स्वागत है आपका मेरे लाइव में. लाईक डन, धन्यवाद ताई. मी आले पळत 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 पळत. स्वागत आहे ताई. आम्हाला कोणी चहा देईल का? इथं चहा देणाऱ्यासारखे कोणी नाही. आल्या आल्या ना आपल्या नेहाताई आल्या, स्नेहाताई आल्यात बघा. स्नेहाताई, आपल्या राजश्रीताईंना चहा द्या बरं. नमस्कार राजश्रीजी, लाईक केलं, धन्यवाद. हो जयाताई, आपल्या राजश्रीताई. घ्या. बापरे, स्नेहाताईंनी तर कटोराच दिला. चहा द्या चहा आपल्या राजश्रीताईंना. राजश्रीताई, जयाताई कुठे आहेत? घ्या, आला हा फोन. राजश्रीताई कुठे आहेत? जयाताई आपल्या आल्या बघा. जयाताई, काय झालं एवढं रागानं बघायला? बापरे. नका, चहा पाहिजे मला, दूध नको, चहा पाहिजे. बापरे, दोघी बहिणी बहिणी आता रागानं बघतायत, काय खरं नाही. नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. जया, किती रागाने बघतायत रे देवा माझ्या बहिणी, काय खरं नाही आज. काय झालं? खंडोबा राया रायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली.
स्नेहा मॅडम, मला चहा द्या. स्नेहाताई आहेत का? चहा द्या बरं आपल्या राजश्रीताईंना. आमच्याकडे बकरीच्या दुधाचा चहा असतो. राजश्रीताईंना चालत नाही, तुम्ही तर द्या. नवरी नटली बानू, नवरी नटली. बाई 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 बाई. आवरा बाई, सुपारी फुटली. नेहाताई. राजश्री ताई, ಏನಾಗೈತ್ರಿ ನಿಮಗ? जयाला दूध द्या, तिचा आवडीचा पदार्थ आहे. हो का? जयाताई म्हणतायत नको मला बकरीचं दूध. आमच्याकडे तर बकरीचंच आहे. राजश्रीताई. हो ना नेहा मॅडम. माझ्या बहिणींना नेमकं झालंय काय ते मला पण कळना. काय मलाच काय झालंय का तुम्हाला काय झालंय काय माहिती. हम्म. जयाताई, राजश्रीताई आणि नेहाताई. नवरी नटली बाई, सुपारी फुटली. असू द्या हो, तुम्ही कमेंट डिलीट नका करू. राजश्री ताई, कमेंट डिलीट नका करू. आज काय झालंय बहिणी बहिणींना काय कळत नाही मला पण. आज सगळ्या माझ्या बहिणी असे का करत आहेत? काय चेंज झाले का माझ्यामध्ये? मला तर वाटतंय काय चेंज झालं नाही. स्नेहा मॅडम केले वाटतं स्नेहाताई.
आहे हो, मग बोला ना, बोला. बाई, माझी आई लाईव्ह चालू केली बघ तिकडं. मला कोण चहा देईल? स्नेहा मॅडम, चहा द्या हो आपल्या राजश्री ताईंना, चहा द्या लवकर. मला पण हवा गरम चहा, गरम गरम. चला आता जयाताईंच्या लाईव्हला मीच देते तुम्हाला सगळ्यांना चहा. तुम्ही कोणी देत नाही एकमेकाला, तर मी देते. चला, मी पण आहे हा. मनीषा ताई, लाईक डन, धन्यवाद मनीषा ताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. नेहा मॅडम, बापरे, राजश्री ताई खूप रडत आहेत. मनीषा ताई, खूप खूप स्वागत आहे, बोला. राजश्रीजी, त्या दिवशी तुम्ही काहीतरी बोलत होता. मनीषा ताई नमस्कार ताई, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. बोला मनीषा ताई. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्ह लाईक करा. सीमाजी पपईच्या झाडावर कशी चढू शकतात? आओ नेहाताई, माझ्या चॅनलवरती जाऊन माझा व्हिडिओ बघा बरं, व्हिडिओ बघा व्हिडिओ. मनीषा ताई, बापरे, राजश्री ताई खूप खूप रडतायत. कसे आहात? असे काहीतरी. व्हिडिओ बघा ना ताई, व्हिडिओ बघितलं तर कळेल ना पपईच्या झाडावरती कोण चढलं होतं. मी फक्त शेतात गेले होते, शेतात गेलेला व्हिडिओ दाखवलाय. मनीषा ताई, Seema अक्का यांना चहा द्यायला लावा. चहा पिऊन वाटी इथं ठेवली मी, अजून घरात पण नाही नेली. नेहा मॅडम त्यांची आई. <laughs> लिपस्टिक वाला पाहिला, लिपस्टिक वाला पाहिला तो नाही, लॉंग व्हिडिओ आहे, लॉंग व्हिडिओ, लेटेस्ट व्हिडिओ आहे मोठा. आणि एक लग्नाचा नाही नाही, मोठा व्हिडिओ आहे, मोठा व्हिडिओ. नमस्कार ताई, नमस्कार सुनील दादा, स्वागत आहे दादा लाईव्ह मध्ये, खूप खूप मनापासून स्वागत आहे दादा. काय सांगतात खरंच बघा, मी खोटं नाही सांगितलं, खरं बघा व्हिडिओ जाऊन बघा ना तुम्ही. शेतकऱ्याची वाघीण पपईच्या झाडावर चढली असं टायटल आहे व्हिडिओला वरती. लाईक डन करून आलो, स्वागत आहे दादा. झाला का चहा पाणी कोकणी दादा? जय महाराष्ट्र, जय शिवराय. राजश्रीताई म्हणतायत ठीक आहे. स्नेहाताई म्हणतायत जय मल्हार ताई, जय महाराष्ट्र ताई. सुनील दादा म्हणतायत. नेहा मॅडम लॉंग व्हिडिओ बघा. हा नवीन बघते. हो हो ताई बघा नक्कीच. लास्ट आहे का? हो हो, लॉंग व्हिडिओ लास्ट आहे. टायटल वाचलं की लगेच लक्षात येईल, शेतकऱ्याची वाघीण झाडावर चढून पपई काढते. कोकणी दादा, Seema अक्का, मी Seema अक्काने मला सोडून चहा पिला आहे. सुनील दादा आपल्या राजश्रीताईंना चहा द्या बरं. बाई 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 बाई, राजश्रीताईंना खूप रडू येते, राग येतोय, काय खरं नाही रे देवा. वंदनाताई स्वागत आहे लाईव्ह मध्ये. वंदनाताई लाईव्ह घेतली होती का सांगा बरं. निकिता ताई जय शिवराय ताई, जय शिवराय निकिता ताई, खूप दिवसातून लाईव्हला भेट दिला ताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. वंदनाताई धन्यवाद. वंदनाताई लाईव्ह घेतली होती का तुम्ही? नेहा मॅडम ती आमची वाघीणच आहे.
काय बघा इकडं चहा माडी कुठं बाई बाई पाहिला हो का? इतक्या लवकर नाही संपणार ताई, तो व्हिडिओ लय लॉंग व्हिडिओ आहे, इतक्या लवकर नाही संपणार. पूर्ण व्हिडिओ बघा. नाही पाहुणे आले होते, लाईव्ह नाही घेतली. हो का? तरीच म्हणलं मी शोधली लाईव्ह तुमची, दिसली नाही मला. निकिता ताई म्हणतायत हो ताई आणि सलाम आहे. धन्यवाद ताई व्हिडिओ पाहिल्याबद्दल. वंदना ताई, Seema अक्का मला सोडून चहा प्यायला गेली. बघा, सांगा त्यांना. ऐकलं का राजश्री ताई? बघा इकडं कन्नड भाषा कशी आहे आमची. निकिता ताई, Seema अक्कांनी मला सोडून चहा पिला, सांगा त्यांना. बापरे बापरे, किती ताईंजवळ कंप्लीट करतायत राजश्री ताई. नक्की बघेन. हो ताई, नक्की बघा. आपल्या विद्याताई आल्या. जया विद्याताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. विद्याताई, राजश्रीताई रडतायत. बापरे. पण सध्या मी तो भाग वगळला आहे. ओके ओके ताई, नंतर बघा, काय हरकत नाही. हॅलो राजूताई, स्नेहाताई, आपल्या विद्याताई म्हणतायत काय झालं राजूताई? राजूताईला सोडून आज चहा पिला ना मी, म्हणून त्या रडतायत, रागवत आहेत ताई. विद्याताई, सीमाताईने, Seema अक्काने मला सोडून चहा पिला तुम्ही तर सांगा त्यांना. नमस्ते विद्याजी. नेहाताई म्हणतायत आम्हाला पण नाही दिला. बाई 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 बाई, आज काय खरं नाही. सर्व ताईजवळ आपल्या नेहाताई आणि राजश्रीताई माझे कंप्लेंट करतायत. धन्यवाद ताई. राहुल दादा, जय महाराष्ट्र. हो, जय महाराष्ट्र से हूँ. राहुल दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये, खूप खूप स्वागत आहे.
ಒಂದ್ ತಿಂಗಳ ಬಿಸಿಲು ಬಂದಿದೆ.
गेम ओव्हर विद्याताई. धन्यवाद नेहाताई, राजश्रीताई, राहुल दादा. जय शिवराय, जय महाराष्ट्र आपल्या राजश्रीताई म्हणतायत. राहुल दादा, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्ह लाईक करा. नेहाताई, बापरे, खूप दात खात आहेत, रडत आहेत. देवा देवा, काय खरं नाही आज. 8 नंबर लाईक डन. विनायक दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. बोला बोला लवकर. विनायक दादा, जय शिवराय, जय महाराष्ट्र. जयताई कधी, राजश्रीताई कधी येणार आहे सांगा कर्नाटकचं चहा प्यायला? कधी येणार आहे सांगा बरं. तुम्हाला हार घालून ढोल ताशा वाजवून नमस्कार सीमाताई. बापरे, मला हार घालून ढोल ताशा वाजवून नमस्कार. देवा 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 देवा. महाराष्ट्र में किधर? भैया, मैं कर्नाटक से हूँ, महाराष्ट्र से नहीं. महाराष्ट्र से मैं, महाराष्ट्र में किधर से हो आप? भैया, मैं कर्नाटक से हूँ, आप कहाँ से है? बहुत बहुत स्वागत है मेरे लाइव में. चैनल पे पहली बार आए तो चैनल को सब्सक्राइब करो, लाइव लाइक करो भैया, राहुल भैया. राजश्री ताई नमस्कार. विनायक दादा, Seema अक्काने मला चहा दिला नाही बघा. विनायक दादा, आपल्या राजश्री ताईंना चहा द्या बरं. यूपी से इतनी दूर से हमारी लाइव देख रहे हैं भैया आप, धन्यवाद.
चैनल पे अगर नए हो तो चैनल को सब्सक्राइब करो, लाइव लाइक करो भैया, राहुल भैया. ए Seema ताई, राजश्री ताई, बाळा बाळाला बाळा देना चहा.
अजून
राजश्री बाळा देना चहा. विनायक दादा, तुम्ही द्या बरं ताईला चहा. आता ताई खूप रडत आहेत आणि आपल्या नेहा मॅडमना पण चहा द्या. राहुल भैया, हम महाराष्ट्र कर्नाटक से है.
ते चांगलं होतं आणि हे पेत नाही तुम्ही.
आणि आरती आरती कुछ
आता कलर चापडे येत नाही.
आरती कुंज बिहारी के श्री गिरिजामुख कृष्ण चमत्कार के.
मग तुमच्यात खंडून मिळत नाही.
विनायक दादा, सांगा ना Seema अक्काला मला सोडून चहा पिली.
ते सगळं आहे असं करणार असं.
बापरे बापरे बापरे, देवा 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 देवा.
आमच्या इथं पहिला काढला मागं काढला.
राजश्री बाळा,
हा.
विनायक दादा,
आमच्या पिंकीला जर दिलं मी चटणी, आमच्या आईला जर दिलं.
राजश्री बाळा रडू नको, मी देतो थांब.
तेवढंच आहे ते संपली.
घ्या घ्या राजश्री ताई, आता तरी चहा पिऊन घ्या. Seema आका, विनायक दादा लाच माझी कळ आली बघा, त्यांनी चहा पाठवला का नाही? हो मग, हो मग बरोबर आहे. शेवटी भावालाच बहिणीची कळकळ येते बरं. राजश्री ताई,
काय?
बहिणीला भावाची आणि भावाला बहिणीचीच कळकळ येत असते.
ते कोण खाते?
नेहा मॅडम, चला चहा भेटला आपल्याला.
त्या चव लागते.
विनायक दादाने भरपूर चहा पाठवला आहे.
चव लागत नाही.
आता मी चहा पित आहे बाबा. स्नेहाताई गेल्या वाटतं.
आमचं नाही तर.
किती वाजले? चला बाय आता. बाय राजश्री ताई, विनायक दादा, सर्व ताई दादांना बाय. निकिता ताई आल्या ताई.
पाणी येत नाही.
आता नवीन चहा पी बाळा. आणि काही पाहिजे का?
बापरे, एवढ्या प्रेमाने बोलणारे भाऊ भेटल्यावर मग कशाला काय लागेल.
तुला घेतो आंबे.
धन्यवाद विनायकजी. निकिता ताई म्हणतायत लाईक केले ताई, धन्यवाद ताई लाईक केल्याबद्दल.
नको आहे, हाय आंबे.
चला तर आता बाय, मी लाईव्ह बंद करते.
टमाटर खायचे आंबे.
विनायक दादा, राजश्री ताई, निकिता ताई, स्नेहा ताई, बाय सर्वांना.
तुला तुला
भेटू रात्री 8:30 वाजता. बाय सर्वांना, बाय. सर्वांनी लाईव्हला वेळ दिला त्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.
3 आंबे.
बाय.